सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आहे. शेवटचे चार दिवस खरं तर आता प्रचाराला राहिलेत आणि चार दिवस आधी म्हणजे आजचा सव्वीस तारखेचा दुपार झालेली आहे आणि सव्वीस तारखेला आतापर्यंत आम्हाला फक्त चिन्ह मिळालं आहे, अनुक्रमांक अजून मिळालेला नाही. निवडणूक आयोग आणि जे सत्ताधारी आहेत त्यांनी मिळून अपक्षांचा खरा तर एका अर्थानं गळा घोटला. हे दोघं एकमेकाला मॅनेज झाले की काय अशा आता शंका कुशंका सर्व अपक्षामधून उभ्या राहिले उमटू लागलेले आहेत. विशेष म्हणजे हा फक्त सातारपूरचा प्रश्न मर्यादित नाही तर संपूर्ण राज्यातला आहे. कारण आज जर मला चार दिवस नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला चार दिवस साताऱ्याला मिळत असले आणि चार दिवसात मी मतदारांपर्यंत माझं चिन्ह आणि मी प्रत्यक्षात भेटू शकतो का? खरं तर निवडणूक आयोगाचे जे निवडणूक आयोग आहे त्यांनाच अशा निवडणुकीत उतरवलं पाहिजे आणि त्यांनीच खरं तर निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. म्हणजे मी सुरुवातीला एक सांगितलं होतं, निवडणुकीचा फॉर्म कसा असावा आणि निवडणुकीचा फॉर्म कसा बाद व्हावा यासाठी जे फॉर्म काढलेला आहे, ज्यांनी फॉर्मची निर्मिती केली त्या उमेदवारी अर्जाची फॉर्म ज्यानं भर तयार केला आहे त्याला खरं तर उमेदवारी म्हणजे उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरवलं पाहिजे. तसं या तुम्हाला निवडणूक आयोगाला ह्या प्रचारात उतरवलं पाहिजे आणि स्वतः उमेदवार उभे राहिले पाहिजेत. मग कळेल, स्वतःच जळतं त्यावेळेलाच कळतं, एक मराठीत म्हण आहे, तशी ही परिस्थिती आहे. चार दिवसातला आजचा दिवस तर आमचा गेला, कारण सहा सहा वाजेपर्यंत आम्हाला अनुक्रमांक कळणार आहे. सहा नंतर तुम्ही आम्हाला सांगणार आमचा अनुक्रमांक काय, त्याच्यानंतर आम्ही आमचे पोस्टर छापणार, त्याच्यानंतर ते रिक्षावर लावणार, उद्या ते आरटीओ ऑफिसची पर परवानगी घेणार, परवा परत पोलिसांची आरटीओला परवानगी घेणार. म्हणजे उद्याचा दिवस आमची पालखी झालेली असेल, आमचीच नव्हे तर सगळ्या महाराष्ट्रातल्या उमेदवारांची पालखी झालेली असेल. आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे जे पक्षाचे उमेदवार आहेत त्यांना तुम्ही देता किती तर दहा ते पंधरा दिवस देता, पण अपक्ष उमेदवाराला चार दिवस देता, त्यातही त्यांचे हातपाय बांधून घेता. ही परिस्थिती आहे. ही लोकशाही का ठोकशाही आहे, कशा मार्गाने लोकशाही चालली याचं खरं तर हे ज्वलंत उदाहरण आहे. आणि अशा पद्धतीने होत राहिलं तर लोकशाहीवरचा सर्वसामान्य माणसाचा विश्वास उडेल. आणि ही गोष्ट खरं सांगायचं झालं तर या पुढच्या काळात अपक्ष उमेदवारांनी किंवा अपक्ष जो समाजसेवक असेल, ज्याला समाजाची खरी सेवा करायची असेल, अशाला अशा पद्धतीने वागणूक दिली तर निवडणुकीकडे तो पाठ फिरवेल आणि फक्त राजकीय पक्षांचं वलय आणि राजकारण्यांचा त्याच्यावर वचक राहील. अशा पद्धतीचं हे कट कारस्थान आहे असं म्हणायला काही हरकत नाही. शंभर टक्के निवडणूक आयोगाचा विषय असा आहे, निवडणूक आयोग जर करत नसता तर तुम्हाला आम्हा आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाला कमीत कमी आठ दिवस लोकांपर्यंत पोहोचायला दिले पाहिजे होते. तुम्ही चारच दिवसात सगळं गुंडाळताय, ह्याचा अर्थच असा आहे की राजकारणी आणि निवडणूक आयोग यांनी हातात हात घालून काम केलेलं आहे आणि ते मॅनेज झालेत की काय अशा पद्धतीची आता चर्चा इथं नगरपालिकेत तीच आहे.
निव- निवडणूक आयोगाचा नियम आणि निकष असा आहे की जे नगराध्यक्षाचे पक्षाचे उमेदवार आहेत त्यांना ते चिन्ह मिळालेलं असतंय. उर्वरित आम्ही सहा सात जण होतो. आम्ही जे आम्हाला जे चिन्ह मिळालेलं आहे ते चिन्ह तुम्हाला नगरसेवकाला देत नाही आणि देता येत नाही असं म्हणले गाईडलाईन्स आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की जे इतर दोन आहेत म्हणजे प्रभागात एका दोन अ आणि ब अशा पद्धतीचं नियोजन आहे. आमचं म्हणणं असं अपक्षांचं होतं की तुम्ही अ ला आणि ब ला एकच उमेदवारी चिन्ह द्या आणि एक उमेदवारी चिन्ह जर दिलं तर त्याला प्रचाराला सोपं पडेल, कारण प्रभाग आहे कमीत कमी आठ ते सात सहा ते सात किलोमीटरचा, प्रत्येकाला ते प्रत्येकाकडे जाणं शक्य नाही. त्याच्यामुळं कमीत कमी नगराध्यक्षाचा एक समजू शकलो असतो आम्ही की ते चिन्ह खाली देतात नाही, पण प्रभागात एक चिन्ह दोघांना द्यायला जर त्यांची संमती असेल तर काहीच हरकत नव्हती. तशा पद्धतीचं नियोजन करणं गरजेचं. अहो गोची नाही, अपक्ष उमेदवाराने आत्महत्याच करायची वेळ आणली यांनी, म्हणजे ससे ओलपट काय असती आणि ह्याचे राजकीय नेते आहेत ते गंमत बघत बसतात कशी जिरवली अशा पद्धतीचं चाललंय. पण एक लक्षात ठेवायचं, तुम्ही आज आमची जिरवाल पण जनता निश्चितपणे जे राजकीय नेते आहेत त्यांची जिरवल्याशिवाय राहणार नाही.